तर सो ह्या जे 10 वर्ष मला फील्डला मिळते कामं करायलासाठी, ह्यामध्ये माझं एकच स्वप्न असते, एकच इच्छा असते की शेवटच्या घटकापर्यंत आपला जेवढे स्कीम्स आहेत, जेवढे योजना आहेत, जेवढे उन्नती आहे, ते आपल्याला कसं पोचता येते आणि त्या शेवटच्या घटकाला कसं आपण आपल्या स्तरावर उन्नती, डेव्हलपमेंट, इंडिपेंडन्सच्या 79 इयर्स झालं तरीसुद्धा आता जरी आपल्याकडे त्या डेव्हलपमेंट झालं नाही तर त्याच्यासाठी कुठे ना कुठे आपण पण ह्यामध्ये दोषी आहोत, because आपण प्रशासनमध्ये आहोत आणि तुम्ही सर्व ज्या पदावर आहेत खूप जबाबदारीच्या पद आहे. तर ह्यामध्ये मला वाटते सकारात्मकपणे जे आपण सर्वांच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी कामं करू शकतो त्याच लाईनला, त्याच आधारवरती आपलं सर्वांना कामं करायला पाहिजे. जेवढे काही आमच्या कार्यकाळ काय जिल्हा परिषदमध्ये 10 वर्षाचे नसते, माझा कार्यकाळ काय माहिती उद्या ऑर्डर येतील की मॅडमची बदली झाली. So there is always a very short period of time ज्यामध्ये मला खूप काय कामं करायचे आणि त्याच्यासाठी मला तुम्ही सर्वांचं सहकार्य लागणार. आणि सर्वप्रथम मी जेव्हापासून आले मी एकच गोष्टी म्हणते की हा ऑफिस माझ्यासाठी ऑफिस नाही आहे, हे ऑफिस माझं कुटुंब आहे.